Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. भारताच्या 77व्या स्वातंत्र्य दिनाचा एक भाग म्हणून भाजपतर्फे बेळगावात तिरंगा रॅली काढण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन राष्ट्रीय सण म्हणून साजरा करण्यासाठी हर घर तिरंगा कार्यक्रमाचे आयोजन करतात. भाजपचे उपाध्यक्ष आणि माजी आमदार अनिल बेनके यांनी धर्माचा विचार न करता प्रत्येकाने आपापल्या घरावर तिरंगा ध्वज फडकवावा असे आवाहन केले. शहरातील राणी चन्नम्मा सर्कल येथून सुरू झालेल्या या रॅलीची काकतीवेस रोड, गणपत गल्ली, मारुती गल्ली, रामदेव गल्ली, समादेवी गल्ली मार्गे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे येऊन सांगता झाली. या रॅलीत शेकडो लोक सहभागी झाले होते. Belgaum शहरातील फोर्ट रोड आणि फुलबाग गल्ली परिसरातील रस्त्यांवर खड्डे पडले असून वाहनधारकांसहित पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यांवर खड्डे पडले तर त्यात माती टाकून ते बुजवले जातात. मात्र अतिवृष्टी झाल्यास सर्व माती निघून जाते आणि पुन्हा खड्डे पाण्याने भरले जातात. आता पाऊस थोडा थांबल्याने उन्हामुळे या रस्त्यावरील माती आणि धुळीच्या त्रासाला व्यापारी व ग्राहकांना सामोरे जावे लागत आहे. निवडणूक आली की मते मागायला येणारे लोकप्रतिनिधी निवडणुकीनंतर दिसत नाहीत. नगरसेवकही अनेकदा येऊन आता प्रश्न सोडवू असे सांगून लोकांना शांत करण्याचे काम करतात, पण रस्ता दुरुस्त करत नाहीत. त्यामुळे येथील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याची मागणी येथील नागरिक आणि वाहनधारकातून होत आहे. 2B आरक्षणासाठी सरकारचे लक्ष वेधण्याकरिता या महिन्याच्या 25 तारखेला तिरंगा कार रॅली काढण्यात येणार असल्याचे कर्नाटक मुस्लिम युनिटीचे प्रदेशाध्यक्ष जब्बार कलबुर्गी यांनी सांगितले. आज बेळगावात कर्नाटक मुस्लिम युनिटीच्या Belgaum जिल्हा शाखेची बैठक बोलावण्यात आली होती. मुस्लिम युनिटीचे Belgaum जिल्हाध्यक्ष तौफिक मोमीन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत प्रदेशाध्यक्ष जब्बार कलबुर्गी यांनी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या घटनात्मक हक्कांचे संरक्षण, सामाजिक न्याय, कामाचा योग्य मोबदला या सर्व क्षेत्रात सक्रियतेने निर्माण व्हावे असे आवाहन केले. यावेळी उजैफ बागलकोटी, इलियास मुडलगी, अल्लाबक्ष शेखजी, आसिफ तांबोळी, अब्दुल मुल्ला, चंदा सनदी, नझीर अहमद कोचरगी, समीरा अत्तार आदींचा सहभाग होता.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते नितीन बानगुडे पाटील हे येत्या बुधवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी Belgaum भेटीवर येत आहेत. या दिवशी रात्री 8 वाजता श्रीराम सेना हिंदुस्थान Belgaum तर्फे आयोजित अखंड हिंदुस्थान संकल्प दिन सोहळ्यास ते प्रमुख पाहुणे आणि प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. श्रीराम सेना हिंदुस्थानतर्फे 14 ऑगस्ट रोजी शहरातील टिळक चौक येथे अखंड हिंदुस्थान संकल्प दिन साजरा केला जाणार आहे. महाराष्ट्रातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचे उपनेते असलेले नितीन बानगुडे पाटील हे शिवव्याख्याते म्हणून सुपरिचित असून बऱ्याच वर्षांनंतर त्यांचा Belgaum त कार्यक्रम होत आहे. श्रीराम सेना हिंदुस्थानने चलो टिळक चौक अशी हाक दिल्यामुळे बानगुडे पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी टिळक चौकात मराठी भाषिकांसह देशप्रेमी नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्रीराम सेना हिंदुस्थान Belgaum ने केले आहे. खानापूर तालुक्यातील भीमगड अभयारण्य कार्यक्षेत्रात राहणाऱ्या तळेवाडी ग्रामस्थांच्या स्थलांतराबाबत जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी ग्रामस्थांची बैठक घेतली. भीमगड परिसरात अधिकारी व ग्रामस्थांची बैठक झाली. याप्रसंगी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी अभयारण्य सोडू इच्छिणाऱ्या कुटुंबांचे शासकीय मार्गदर्शक सूचनांनुसार पुनर्वसन केले जाईल असे आश्वासन दिले. अभयारण्यात राहणाऱ्या लोकांना रस्ता, पाणी, वीज आदी पायाभूत सुविधा पुरवणे अशक्य असल्याने तळेवाडी गावातील लोकांनी स्वेच्छेने स्थलांतरित होण्यास सहमती दिल्यास सर्व प्रकारची मदत तात्काळ दिली जाईल असे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी सांगितले. यावेळी ग्रामस्थांनी सर्व कुटुंबांना पर्यायी जागा व घरे देण्याची विनंती केली. यावर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार व्यवस्था केली जाईल, पुनर्वसनासाठी शासनाने जारी केलेल्या अनुदानाचा वापर सुलभ व्हावा यासाठी जिल्हाधिकारी व पुनर्वसन समितीच्या नावे संयुक्त खाती उघडण्याचे निर्देश जिल्हाधिकारी व पुनर्वसन समिती सदस्य सचिवांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. जिल्हा पोलीस प्रमुख Bhimashankar Gulet, DCF Maria Christaraj, ACF Sunita Nimbargi, Khanapur तहसीलदार प्रकाश गायकवाड यांच्यासह वन व महसूल विभागाचे अधिकारी व तळेवाडी ग्रामस्थ या बैठकीला उपस्थित होते. चिक्कोडी तालुक्यातील कोथळी गावातील आचार्यरत्न श्री 108 देवभूषण महाराज यांच्या कुप्पनवाडी शांतिगिरी आश्रमातील उषाराणी नावाच्या हत्तीणीचा वयाच्या 51व्या वर्षी शनिवारी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. बेडकिहाळ गावात 1971मध्ये सकरेबैल शिमोगा येथून वयाच्या 6व्या वर्षी एक हत्ती आणण्यात आला होता. बेडकिहाळ गावचे संदीप पोलीस पाटील यांच्या शेतात हत्ती राहत होता. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील अनेक धार्मिक केंद्रांमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात प्रामुख्याने उषाराणी हत्ती सहभागी होत होता. ऐतिहासिक दसरा उत्सव, दिवाळी आणि पालखी सोहळ्यासह जैन समाजाच्या पंचकल्याण महोत्सव कार्यक्रमात उषाराणी हत्तीने सहभाग घेतला. उषाराणी हत्तीच्या मृत्यूनंतर स्वामीजी आणि माऊत बसू लक्ष्मेश्वर यांनी हत्तीच्या मृत्यूला अखेरची श्रद्धांजली वाहिली. सायंकाळी 6 वाजल्यानंतर मृतदेह वनविभागाच्या वाहनात क्रेनने कोथळी शांतिगिरी टेकडीवरून बेडकिहाळ सर्कल ते जुने बसस्थानक येथे नेण्यात आला. चिक्कोडी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी मृत हत्तीचे शवविच्छेदन करून विधीनुसार अंत्यसंस्कार केले.
APMC police स्थानकाच्या पोलिसांनी Belgaum येथील सदाशिवनगर येथील आंबेडकर भवन येथे गणेशोत्सव व ईद मिलाद सणानिमित्त शांतता सभा घेतली. सदाशिवनगर येथील आंबेडकर भवन येथे APMC police ठाण्याचे अधिकारी विश्वनाथ कब्बुरी व मंजुनाथ भजंत्री यांच्या नेतृत्वात अनुसूचित जाती जमातीच्या बांधवांसोबत शांतता बैठक घेऊन गणेशोत्सव व ईद मिलाद शांततेत साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले आणि सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी विश्वनाथ कब्बुरी, मंजुनाथ भजंत्री तसेच सदाशिवनगर व आंबेडकर नगर येथील अनुसूचित जाती जमातीचे नेते सहभागी झाले होते. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.